ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. प्रारब्धात जे असणार तेच घडणार. लग्न, पैसा, मरण, अन्न, जन्म हे ज्याचे जिथे असतील तिथे ओढून घेऊन जातात. रावणाने मुलगी झाल्यानंतर ब्रह्मदेवांना विचारले, या मुलीचे लग्न कोणाबरोबर होणार आहे? ब्रह्मदेवांनी कुंडली पाहून सांगितले, समोर लहान झाडूवाला मुलगा दिसतो आहे, त्याच्याबरोबर होणार आहे. रावणास खूप राग आला. माझी मुलगी या झाडूवाल्याला द्यायची? शक्यच नाही. नोकरांना सांगितले, याला समुद्रात फेकून द्या. नोकरांनी त्याचा अंगठा कापला व त्या मुलास समुद्रात टाकले. तो मुलगा वाहत वाहत एका बेटावर पोहोचला. तिथला राजा वारला होता. लोक हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यामागे फिरत होते. हा मुलगा दिसल्याबरोबर हत्तीने त्याच्या गळ्यात माळ घातली. लोकांनी त्यास बेटावरचा राजा म्हणून स्वीकारले. मुलगा वयात आला. रावणाची कन्या उपवर झाली. बेटावरचा राजा म्हणून रावणाने आपल्या मुलीचा विवाह त्या मुलाबरोबर लावून दिला. रावणाने पाहुणचाराकरता एकदा जावयास बोलवले. रावण म्हणाला, ब्रह्मदेव पण हल्ली खोटे बोलतो. त्याने सांगितले होते माझ्या मुलीचे लग्न एका झाडूवाल्याच्या मुलाबरोबर होणार म्हणून, पण आपण तर राजकुमार आहात. जावई म्हणाला, माफ करा मामा, मी तोच मुलगा आहे. पायाचा अंगठा दाखविला. मग रावणास खात्री पटली, या ब्रह्मदेवाच्याच गाठी असतात. पैसा ज्याला ज्या ठिकाणी मिळायचा त्याच ठिकाणी मिळतो. मरणाचे देखील तेच आहे. ज्याचे मरण जिथे असते तिथे ते येणारच आणि तिथे तो स्वतःहून जाणारच. याबद्दल कथा म्हणजे एकदा गरुडाची आई आजारी पडली. सर्व येऊन भेटत होते. गरुड रोज संध्याकाळी आईस विचारी, आज कोण कोण आले होते? आई सर्वांना सांगे, एकदा यमराज आले व भेटून गेले, पण जाताना हसले. संध्याकाळी गरुडाने आईस विचारले, आज कोण आले होते? आई म्हणाली, आज यमराज आले होते व जाताना हसले. गरुडास शंका आली, का हसले असावे? त्याने आईस उचलले व जंगलातील झाडाच्या खोडात ठेवले. यमराज दुसऱ्या दिवशी तेथेही आले. यमराजांना गरुडाने विचारले, आपण काल माझ्या आईस पाहण्यास आला होता, त्याबद्दल मी आपला आभारी आहे, पण जाताना आपण हसला का? यमराज म्हणाले, आपल्या आईचा मृत्यू या झाडाच्या खोडात असताना अद्याप घरात कशी म्हणून हसलो. त्यावेळी गरुडाची आई झाडाच्या खोडात वारली होती. तात्पर्य, काहींचा मृत्यू बसमध्ये, काहींचा रेल्वेत, काहींचा विमानात, काहींचा पाण्यात, तर काहींचा रस्त्यावर. हे सर्व काळाच्या हातात आहे. पण काळाचा सूत्रधार मात्र फक्त आणि फक्त परमात्माच आहे. काळ कोणत्या रूपात प्रगट होईल हे कोणालाच माहीत नाही. म्हणून जसे जमेल तसे नामस्मरण करून आपले मनुष्य जीवन हे सार्थक केले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.